नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्तपैकी पनीरची भाजी रेसिपी दाखवणार आहे. चला मग पनीर भुर्जी रेसिपी बघूया आपण. चला मग आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, पूजा रेसिपीमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पनीरची भुर्जी लवकरात लवकर सुकी जशी होईल तशी कमी साहित्यामध्ये. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, पनीर मस्तपैकी मी अर्धा किलो घेतलेलं आहे, छानपैकी धुवून स्वच्छ करून. जिरा घेतलेला आहे, दोन टमाटे, दोन हिरव्या मिरच्या, कांदा. चला आता आपण कढई गरममध्ये तेल टाकूया. तेलमध्ये चांगलं मस्त गरम करूया. हे बघा, कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये छानपैकी आता तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेलामध्ये आपल्याला जिरा टाकून घ्यायचा, हिरवी मिरची, कांदा. कांदा मस्त आपल्याला छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये मस्तपैकी. कांदा मस्त आपला मस्त लाल मस्त असा होत आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतलं की हळद, हळद टाकून घेतलं की टमाटा. मस्त आता आपल्याला एक जीव असा करून घ्यायचा कांदा टमाट्याचा हळदीचा. आणि त्याच्यावरती मस्त आता बारीक गॅसवरती आपल्याला दहा मिनटं ठेवून घ्यायचं, जेणेकरून कांदा टमाट्याचा एक जीव होऊन जाईल. पाच ते दहा मिनटं मस्त बारीक गॅसवरती ठेवून द्यायचं, कारण की कांद्याचा आणि टमाट्याचा एक जीव होतो. मस्तपैकी आता छानपैकी मी असे क्यूब करून घेतलेले, जेणेकरून मस्त आपलं सुक्का भाजी सुकी भाजी छान होईल पनीरची. चला मग आता मस्त क्यूब असे करून घेतलेले ह्या साईजचे. चला मग आता आपला मसाला पण रेडी होतोय. आता आपण हे क्यूब करून आता आपण बघू शकतो मस्तपैकी आपला मसाला कसा झालेला आहे. मस्त आपला कांदा टमाटा छान लाल झालेला आहे. अजून आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून टमाटा पूर्ण आपला मॅश होऊन जायचा. आपले मस्तपैकी छान झालेलं आहे मस्त. आता मसाला त्याच्यामध्ये आपल्याला छान धनिया पावडर टाकून घ्यायचे दोन चम्मच बारीक, जिरा पावडर, लाल तिखट मिरची पावडर, हा मस्तपैकी आता एकजीव करून घ्यायचा आपण. पाच मिनटं मस्त मस्त आपल्याला एक छान एक मसाला करून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचा. मस्तपैकी आता आपला एकजीव झालेला आहे छान. त्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकून घ्यायचं. पनीरचे चांगले क्यूब मस्तच आपल्याला वर खाली एक मस्त एक जीव करून घ्यायचा मसाल्याचा आणि पनीरचा. मस्त मसाल्यामध्ये पनीर छान झालेलं आहे. आता पाच मिनटं याच्यामध्ये आपल्याला मस्त झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून मस्त मसाला आपला एक होऊन जाईल. आता मस्तपैकी आपले दहा मिनटं झालेले छान मस्त आपला पनीर मसाला छान झालेला आहे क्यूबचे. आता मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची एक जीव करून. मस्त आता एक आपण परत कोथिंबीर संग आपल्याला पनीर एकदा परत आपल्याला एक जीव करून घ्यायचा. चला मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. बघा मस्तपैकी आपली पनीर भाजीची मस्त सुकी झालेली आहे रेसिपी. तुम्ही पण बनवा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही बघितला म्हणून मी तुमच्या मनापासून आभार मानते. Thank you.